अगं, मला तर वाटतंय माझी सगळीच तयारी राहिली अजून. बरं, तू ती नथ घेणार होतीस त्याचं काय झालं? बर बर, तू घाईतच दिसतीयस, चल बोलू नंतर. एवढी कसली घाई गडबड म्हणजे? अहो, लग्न सराईचे दिवस येत आहेत. साडी, कपडे, दागिने, तयारी नको का करायला? इकडे या. ही सगळी तयारी तर होणारच, पण खरी तयारी झाली आहे का? घ्या, तुमच्या चेहऱ्याच्या गोंधळावरून मला समजलं. काही हरकत नाही, मी सांगते. खरी तयारी म्हणजे समजा तुम्हाला लग्न करायचंय तर मुलं मुली बघताना नेमके कोणते मुद्दे बघायला हवे? लग्न करण्यासाठी स्वतःच्या मनाची तयारी कशी करायची? तुम्ही सासू सासरे होणार असाल, तुमच्या घरात सून येणार असेल तर कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्या? प्री मरायटल काउन्सिलिंग म्हणजेच विवाहपूर्व समुपदेशन म्हणजे काय असतं आणि त्याचा खरंच उपयोग होतो का? मुला मुलींनी एकमेकांशी बोलताना कोणते मुद्दे लक्षात घ्यायला हवे? आणि एवढंच नाही तर लग्नाच्या पूर्वी स्वतःच्या हेल्थ आणि डाएटची काळजी कशी घ्यायची? स्ट्रेसमुळे, धावपळीमुळे स्किनची, केसांची काळजी घेणं कठीण होतं, तर त्यासाठी काय करता येईल? आणि तुमच्या स्पेशल डेसाठी तुम्ही इतकी खरेदी करता, मेकअप, कपडे, हेअरस्टाईल, त्यात अति महत्वाच्या ज्या लक्षात ठेवून करायच्या आहेत अशा गोष्टी कोणकोणत्या आहेत त्याची सुद्धा एक चेकलिस्ट मी देणार आहे. तर असं फुल पॅकेज असलेली एक सिरीज आम्ही खास तुमच्यासाठी आणतोय. थोडक्यात मी जे जे सांगणार आहे त्याने लग्न करण्यापूर्वी स्वतःच्या मनातला गुंता कमी होणार आहे आणि सगळेच जण आनंदात लग्न एन्जॉय करणार आहेत. कारण आपलं लग्न खूप जास्त स्पेशल असतं आणि त्या दिवशी मनात एकमेकांबद्दल कोणताही प्रश्न, शंका, स्ट्रेस किंवा टेन्शन असलं तर ते आपल्या चेहऱ्यावर, डोळ्यांमधून दिसतं आणि सगळ्या आनंदावर पाणी पडतं. तसं न होता जेव्हा तुम्ही स्वतःचे फोटोज, व्हिडिओज बघाल तेव्हा तुमचा हसरा चेहरा, आनंदाने खुललेला चेहरा तुम्हाला दिसत राहावा. पुन्हा एकदा त्या दिवसाच्या स्पेशल आठवणींना उजाळा मिळावा असं मला वाटतं. म्हणूनच Chinmayeeraaj तर्फे आपण एक खास सिरीज घेऊन येतोय ज्याचं नाव आहे लग्न करावे पाहून. असं नाव का ठेवलं सांगते. त्याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण हे वर्ष संपायच्या आधी आपल्याला दहा हजार सबस्क्रायबर्सचा पल्ला गाठायचा आहे आणि ही सिरीज खूप महत्वाची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे, कारण लग्न संस्था हा समाजाचा फार महत्वाचा घटक आहे. तर हल्ली माझ्या असं लक्षात येतंय की अरेंज मॅरेज करणारे मुलं मुली त्यांच्या घरातले सुद्धा थोडे कन्फ्यूज आहेत. एखादं स्थळ आलं तर आई बाबा बेसिक प्रश्न तर विचारतात, पण मुलं मुली एकमेकांना भेटल्यावर दिसणं, हसणं, आवड निवड, पगार, काम कुठे आहे, राहणार कुठे, एवढ्या गोष्टी झाल्या की हो किंवा नाहीवर विषय येतो. त्यात लव्ह मॅरेज प्रमाणे पुन्हा पुन्हा भेटणं, हळूहळू एकमेकांसोबत ओपन अप होणं यासाठी तेवढासा वेळही नसतो किंवा दिला जात नाही.
पण मला खरं सांगा, खरंच आयुष्यभराचा साथीदार निवडताना एवढंच बोलणं पुरेसं होईल का? आणि तेही आजच्या काळात. अहो, एखादी भाजी घेताना सुद्धा आपण इतकी आर एन डी करतो, सगळ्या बाजूंनी त्याला तपासून तपासून बघतो. मग इथे तर आयुष्यभराचा विषय आहे. म्हणूनच लग्न व्यवस्थित सर्व काही पाहूनच केलं पाहिजे. सर्व म्हणजे काय हे एका एका व्हिडिओमधून तुम्हाला उलगडत जाईल. आता लव्ह मॅरेज करताना सुद्धा काही चुका होऊ शकतात, कारण तिथे मुलगा आणि मुलीच्या भावना या प्रबळ असतात. आणि जसं मी नेहमी म्हणते तसं भावना या समुद्राच्या लाटेप्रमाणे असतात, त्यांना कधी भरती कधी ओहोटी असते. अशा वेळी फक्त माझं प्रेम आहे हा एकच भाग लक्षात घेतला जातो. पण जसं जसं दोघं नवरा बायको म्हणून एकमेकांसोबत राहायला लागतात तसं तसं वास्तव लक्षात येतं. कितीही प्रेम असलं तरीही सगळंच गुलाबी नसतं. अशा वेळी दोघांच्याही खूप साऱ्या क्षमता पणाला लागतात आणि त्याही आधी तपासून घ्याव्या लागतात. त्या कोणत्या आणि कशा तपासायच्या हे सुद्धा आपण सिरीजमध्ये सांगणार आहोत. म्हणजे तुम्हाला समजलंच असेल, लव्ह मॅरेज असू दे किंवा अरेंज, आपल्यासाठी योग्य लाईफ पार्टनरची निवड कशी करायची हे सगळं आपण या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. आणि हो, तुम्ही पालक असाल तरी या सिरीजमध्ये बरेच मुद्दे पालकांसाठी सुद्धा असतील, कारण शेवटी पालकांचीही इच्छा मुलांचं भलं व्हावं अशी असते. त्यामुळे काही गोष्टी जनरेशन गॅप म्हणून पटत नसतील तरी आज बदलत्या काळाचं वास्तव म्हणून आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. अशा वेळी स्वतःच्या मनाच्या शांततेसाठी काही गोष्टी करता येतील का? कोणकोणत्या गोष्टींचा स्वीकार तुम्हाला पालक म्हणून मुलांच्या लग्नानंतर करावा लागेल हे सुद्धा आपण त्यात बघूया. अशाच सगळ्या गोष्टी आपण आधीच करणार असल्यामुळे पुढे आपल्याला कमी त्रास होणार. दोघांमध्ये फरक असला तरी समजून घेण्याचं प्रमाण हे निश्चित वाढणार. त्यामुळे वाढत्या डिवोर्स, अफेअर्स, लग्नानंतरचा मानसिक शारीरिक छळ या सगळ्याची रिस्क कमी करण्यासाठी आणि एक उत्तम वैवाहिक आयुष्य जगण्यासाठी आपण ही लग्न करावे पाहून ही सिरीज घेऊन येत आहोत. आणि हे मी यासाठी हक्काने सांगू शकते कारण मी एक सर्टिफाईड मॅरेज आणि फॅमिली काउन्सिलर आहे आणि आमचं लग्न व्हायच्या आधी आम्ही यातल्या बहुतेक गोष्टी जाणीवपूर्वक केल्या होत्या. त्यामुळे त्याचा खूप जास्त फायदा आम्हाला आज आमचं वैवाहिक आयुष्य जगताना होतोय. यात जिथे गरज आहे तिथे आमचा अनुभव सुद्धा मी नक्की शेअर करेन. आणि तुम्हाला यात अजून काही बोलावंसं वाटतंय, माझ्याकडून काही राहून गेलं असेल तर तेही कमेंट करून सांगा. आणि अर्थातच तुम्हाला माहिती असलेल्या सर्व लग्नाळू मुलामुलींना, त्यांच्या पालकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, सबस्क्राईब करायला सांगा. भेटूच लग्न करावे पाहून या सिरीजच्या पहिल्या भागात. तोपर्यंत मी चिन्मयी तात्पुरता तुमचा निरोप घेते. काळजी घ्या, खूप प्रेम, धन्यवाद.